नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय नितीनभाऊ भुतडा यांच्या वाढदिवशीच अनेक नामांकित व्यापारी बंधूचा भाजपामध्ये प्रवेश. भाजपा जिल्हा समन्वयक तथा भाजपा पश्चिम विदर्भ संघटन पर्व प्रमुख श्री नितीनभाऊ भुतडा यांच्या डॅशिंग व सर्वसमावेशक नेतृत्वाने भारावून शहरातील अनेक नामांकित व्यापारी व उद्योजक बंधूंनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. शहरातील प्रख्यात उद्योजक संजय गड्डमवार, मनीष भट्टड, नत्तूभाऊ घसे, गोकुळ सारडा, सुदेश जैन, संदीप अग्रवाल, विनोद तेला, सचिन टवानी, विनोद रेगाटे, संदीप जैन, प्रवीण कोटगिरवार, गोविंद सोमानी, चेतन माहेश्वरी, गिरीश भट्टड, चेतन अग्रवाल, प्रमोद रेगाठे, हर्षल बापना, गोपाल भंडारी, अजय वर्मा, आशिष जैन, अक्षय अग्रवाल, श्रैनिक जैन, किसन चौधरी, विकास डांगे, वैभव जैन, अतुल भंडारी इत्यादींनी भाजपा व्यापारी व उद्योजक आघाडी अध्यक्ष सुशांत भराडे यांच्या उपस्थितीत माननीय नितीन भाऊच्या हस्ते भाजपात जाहीर प्रवेश घेतला. ह्यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना ह्यातील अनेक लोकांनी सांगितले की आम्ही आधी काँग्रेस पक्षात राहून अत्यंत प्रामाणिकपणे त्या पक्षाचे काम करूनही आमच्याकडे त्यांनी सतत दुर्लक्षच केले. आमचे कोणतेही काम तिथे होत नसे, केवळ आमचा वापर केला जात होता. ह्या उलट जेव्हा आम्ही आमच्या अडचणी जेव्हा माननीय नितीनभाऊ भुतडा यांच्याकडे मांडल्या, त्यांनी त्या एका क्षणात एका फोन कॉलवर सोडवल्या. रात्री अपरात्री केव्हाही आम्हाला अडचण आल्यास नितीन भाऊ फोन उचलतात. कैफियत मांडल्यावर ठीक आहे, पाहतो, बघतो, सांगतो, करतो अशी इतर नेत्याप्रमाणे पोकळ आश्वासने न देता भाऊ चुटकीसरशी आमची मदत करतात. भाऊंच्या ह्या सर्व समावेशक, धाडसी व सदैव मदतीसाठी तत्पर अशा भूमिकेमुळे आम्ही आता आयुष्यभर माननीय नितीन भाऊशीच एकनिष्ठ राहणार असा प्रण घेत आज भाजपात जाहीर प्रवेश घेण्यासाठी इथे आलो आहोत, अशी भावना सर्व व्यापारी बंधूंनी बोलून दाखविली. एकूणच भाजपा पक्ष प्रवेशावेळी ह्या सर्व व्यापारी व उद्योजकांचा आनंद व उत्साह ओसंडून वाहत असल्याचे चित्र होते. माननीय नितीन भाऊंच्या नेतृत्वात येणाऱ्या काही दिवसात भाजपा व्यापारी आघाडीत अजूनही बरेच महत्त्वाचे प्रवेश होणार आहेत, अशी माहिती माननीय नितीन भाऊंच्या तालमीत तयार झालेले भाजपा व्यापारी व उद्योजक आघाडी अध्यक्ष सुशांत भराडे यांनी दिली आहे.